Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. मनुस्मृतीत ब्राह्मणांना भौतिक फायदे मिळवून देणाऱ्या आणखीही इतर तरतुदी आहेत. त्या दक्षिणा आणि दानाच्या स्वरूपात आहेत. धार्मिक समारंभाचे पौरोहित्य केल्याबद्दल मिळणारे शुल्क म्हणजे दक्षिणा. ब्राह्मणशाहीत भरपूर धार्मिक कर्मकांडे आणि समारंभ आहेत. ब्राह्मणाला उत्पन्नाचे हे केवढे मोठे साधन आहे याची कल्पना करणे कठीण नाही. पुरोहिताचे शुल्क बुडण्याची शक्यता नव्हती, कारण दक्षिणेला जे धार्मिक महत्त्व देण्यात आले होते त्यामुळे दक्षिणा नियमित मिळू शकत असे. परंतु तरीही मनूने ब्राह्मणांनाही फी वसूल करण्याचा हक्क मिळवून दिला आहे. 11.38 ब्राह्मण जर श्रीमंत असूनही अन्यधेय प्रजापतीस पवित्र असणारा घोडा करण्यासाठी दक्षिणा देणार नाही, तर तो ज्याने पवित्र होम केलाच नाही त्याचा बरोबरीचा समजावा. 11.39 ज्याची श्रद्धा आहे व ज्याचा आपल्या इंद्रियांवर ताबा आहे अशा माणसाने अनेक सदाचार केले तरी त्याने यज्ञासाठी ठरवून दिलेल्या दक्षिणेपेक्षा कमी दक्षिणा देऊ नये. 19.40 जर यज्ञात फार थोडी दक्षिणा दिली तर इंद्रिये, स्पर्श आणि कृती करणारी, सन्मान, स्वर्गसुख, दीर्घायुष्य, मुले, गुरे आदी या सर्वांचा नाश होतो आणि म्हणून त्यांचे उत्पन्न कमी आहे, त्याने श्रोत यज्ञ करू नये. आपली दक्षिणा वसूल करण्यासाठी पुरोहिताने काहीही केले तरी तो कायद्याने गुन्हा समजू नये. या मर्यादेपर्यंत मनु ब्राह्मणाच्या हितरक्षणाबाबत गेला आहे. 8.349 ब्राह्मणाने स्वतःच्या संरक्षणासाठी, पुरोहिताच्या दक्षिणेसाठी, स्त्रियांच्या व ब्राह्मणांच्या संरक्षणासाठी जर संघर्ष केला व त्यासाठी जर त्यात कुणाला ठार केले तर ते पाप समजले जात नाही. दानाची तरतूद हेच ब्राह्मणांच्या उत्पन्नाचे मोठे साधन असते. मनूने राजाने ब्राह्मणांना दान केले पाहिजे असा आदेश दिला आहे.
7.79 राजाने विविध श्रोत यज्ञांच्या वेळी उदारपणे दक्षिणा वाटावी आणि पुण्य संपादनासाठी ब्राह्मणांना संपत्ती आणि सुख द्यावे. 7.82 जे ब्राह्मण वेदांचे अध्ययन करून गुरुच्या गृहातून परत आले आहे, अशा ब्राह्मणांचा राजाने सत्कार करावा. यावेळी ब्राह्मणांना जो पैसा दिला जाईल तो राजाचा अविनाशी खजिना होय असे मी जाहीर करतो. 7.83 चोर किंवा शत्रू तो घेऊ शकणार नाही, तो हरवू शकणार नाही आणि म्हणून राजाने हे अविनाशी धन ब्राह्मणांकडे सोपवावे. 9.4 वेदाचे शिक्षण ज्याने घेतले आहे अशा ब्राह्मणांना राजाने यज्ञासाठी योग्य ती सर्व प्रकारची रत्ने आणि देणग्या द्याव्यात. मनूने राजाला दिलेले हे आदेश ब्राह्मणांची पोकळ आशा राहिली नाही. या आदेशांचा ब्राह्मणांनी पुरेपूर फायदा घेतला हे भूगर्भ शास्त्रज्ञांनी शोधून काढलेल्या राजपत्रांच्या संख्येवरून स्पष्ट होते. या प्रकारे राजांना ब्राह्मणांनी मूर्ख बनवून धूर्त, आळशी आणि निष्क्रिय ब्राह्मणांना गावेच्या गावे दान देण्यास कसे प्रवृत्त केले हे एक आश्चर्य आहे. आधुनिक काळात ब्राह्मणांकडे जी संपत्ती आहे त्यातील बहुतांश धार्मिक पण मूर्ख राजांना धूर्त ब्राह्मणांनी फसवून मिळविलेली आहे. मनूने केवळ राजांनाच दानाचे आदेश देऊन त्यांना ब्राह्मणांची शिकार बनविले नाही, तर दानाच्या संदर्भात सर्वसामान्य माणसांनाही लुबाडण्याची संधी त्याने ब्राह्मणांना दिली. मनूने हे तीन प्रकार केले. प्रथमतः ब्राह्मणांना देणग्या वा दान देणे हे माणसाचे पवित्र कर्तव्य आहे असे त्याने सांगितले आणि ब्राह्मणाला दिलेले दान सर्वात उच्च प्रकारचे दान आहे असे नमूद केले. 7.85 जो ब्राह्मण नाही त्याला दान दिले तर सर्वसाधारण पुण्य लागते. जो आपल्याला ब्राह्मण म्हणून घेतो त्याला दान दिले तर त्याच्या दुप्पट पुण्य मिळते. व्यासंगी ब्राह्मणाला दान दिले तर 1 लक्षपट पट पुण्य मिळते. ज्याला वेद माहीत आहेत त्याला मिळणाऱ्या पुण्याला अंत नाही. 7.86 दान घेणाऱ्याच्या खास गुणानुसार आणि दान देणाऱ्याच्या श्रद्धेनुसार त्यांना पुढील जीवनात लहान वा मोठे बक्षीस मिळते. दुसऱ्या एका ठिकाणी मनूने काही परिस्थितीत ब्राह्मणांना दान देणे हे सक्तीचे आहे असे प्रतिपादिले आहे. 11.1 संतती लाभावी म्हणून जो इच्छा करतो, जो यज्ञ करण्याची इच्छा करतो, प्रवासी जो आपली सर्व मालमत्ता देऊन टाकतो, तो आपल्या गुरुसाठी, आपल्या पित्यासाठी, आईसाठी वेदध्ययन करणारा विद्यार्थी म्हणून किंवा आजारी माणूस म्हणून भीक दान मागतो. 11.2 या 9 प्रकारच्या ब्राह्मणांना स्नातक असे संबोधावे, जे पवित्र कायद्याच्या अंमलबजावणीसाठी दान मागतात. अशा गरीब माणसांना त्यांच्या ज्ञानाच्या प्रमाणात दान द्यावे.
11. तीन द्विजामधील सर्वोत्तम अशा या ब्राह्मणांना अन्न आणि बक्षिसे पैशांची द्यावीत. ब्राह्मणांशिवाय इतरांना यज्ञाच्या परिसराबाहेर अन्न आणि बक्षिसे द्यावी असा आदेश आहे. 11.6 प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार वेदाध्ययन आणि एकटे राहणाऱ्या ब्राह्मणांना संपत्ती द्यावी. असे केल्याने त्यांना मृत्यूनंतर स्वर्गसुख मिळेल. दानाचे नियम हे ब्राह्मणांना सुरक्षितता आणि स्थिर उत्पन्न मिळावे यासाठी मनूने जी पद्धती स्वीकारली ती अत्यंत चतुरपणाची होती. मनूने दानाला तपस्येशी जोडले. मनूच्या योजनेत अयोग्य कृती हे पाप मानले जाते किंवा ते पाप आणि गुन्हा दोन्ही होऊ शकते. पाप म्हणून त्याची शिक्षा धर्मशास्त्राच्या कायद्यानुसार मिळते. गैरवर्तणुकीला मनूने पातक असे म्हटले आहे. या पातकाची शिक्षा तपस्या ही आहे. मनूच्या योजनेनुसार प्रत्येक पापाच्या निरसनासाठी तपस्या करणे आवश्यक आहे.